जय जिजाऊ. माझ्या सर्व मराठी बांधव आणि भगिनींना, मी Dilip Salunkhe, तसा व्यवसायाने मी पत्रकार आहे. मी एक नम्र निवेदन करू इच्छितो की 20 एप्रिल रोजी जळगावमध्ये मराठा उद्योजकांचं राष्ट्रीय अधिवेशन होत आहे आणि ह्या अधिवेशनामध्ये मराठा म्हणून येणं आपलं पहिलं कर्तव्य आहे. या मागची भूमिका थोडक्यात मांडतो अशी की मराठा माणसाने मराठी माणसासाठी एकत्र येऊन आर्थिक उन्नती जर करायची असेल तर ही स्वतःच्या अस्तित्वासाठीची लढाई आहे आणि त्या लढाईमध्ये सहभागी होणं आपलं पहिलं कर्तव्य आहे. काय होणार आहे की मी आज बेरोजगार आहे आणि याच्या त्याच्या नावाने खडे फोडण्यापेक्षा मी रोजगार कशी निर्मिती करू शकेल, अनेक रोजगारांना कसं माझ्या समवेत आणू शकेल, मराठ्यांचं ऐक्य कसं होईल आणि मराठा समाजातल्या उद्योजकांनी एका उद्योजकाचा दुसऱ्या उद्योजकाशी झालेला संवाद आणि यातून खऱ्या अर्थानं आपलं मराठीपण जे आहे ते विकसित तर होईलच, परंतु आर्थिकदृष्ट्या जर सक्षम व्हायचं असेल तर अशा जळगाव शहरामध्ये आयोजित मराठा उद्योग कक्षाच्या राष्ट्रीय अधिवेशनासाठी आपण आलं पाहिजे. कारण आता आपल्यासमोर या ज्या शासकीय नोकरींच्या भरोश्यावर आपलं अख्खं आयुष्य बर्बाद करण्यापेक्षा आता रोजगार निर्माण कसा करता येईल, आपल्या लोकांना कशा पद्धतीने रोजगार देता येईल, यासाठी उद्योग व्यवसायाकडे वळणं हा आपल्या पुढे फार मोठा चांगला मार्ग अवलंबला तरच आपण मराठा माणूस हा आर्थिक उन्नती करू शकेल. कारण आता जगात जी काही मोठी स्पर्धा आहे ती स्पर्धा किमान कौशल्य ज्याच्याजवळ आहे तोच खऱ्या अर्थात जगणार आहे आणि किमान कौशल्यातून आपला विकास करून आर्थिक उन्नतीसाठी उद्योग व्यवसायासारख्या या अधिवेशनामध्ये आल्यानंतर जे उद्योजक, मराठा उद्योजक जे यशस्वी झाले, ज्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर आपली ध्वजा फडकवली, अशांचे अनुभव आपण ऐकणार आहोत. त्यातनं एक नवीन ठिणगी आपल्या अंतर्मनामध्ये पेटून ही आर्थिक उन्नतीची ज्योत आपण सगळ्यांनी मिळून मशालीसारखी पेटवूया असं मी तुम्हाला नम्रपणे आवाहन करतो. आणि कुठल्याही परिस्थितीत आग्रह म्हणून नाही तर माझं कर्तव्य म्हणून मी या अधिवेशनाला मी तर येणार आहेच, आपण सगळे या, आपल्या परिवारातल्या एका सदस्याला सोबत आणा आणि त्यांना कळू द्या की मराठा माणसाची खरी आर्थिक उन्नती करायची असेल तर अशा अधिवेशनातून नवीन विचार स्वीकारून ते फलद्रूप कसे करता येतील यासाठी आजपासून आपण खऱ्या अर्थानं सक्रिय होऊया. सगळ्यांना जय जिजाऊ. मराठा उद्योजक कक्षाचं हे तिसरं राष्ट्रीय अधिवेशन जळगाव महानगरीत होत आहे. आपल्या या जळगाव महानगरीमध्ये येत्या 20 एप्रिल रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 या कालावधीमध्ये येथील राजे संभाजी नाट्यगृहामध्ये मराठा उद्योजक कक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन होत आहे. माझं नम्र निवेदन आहे की आपण सगळ्यांनी या अधिवेशनामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद.